हाय यश, मी नशा.
काय?
मी निशा.
तुझा जन्म रात्री झाला होता वाटतं.
अमावस्येच्या रात्री. पण तुला कसं कळलं?
तू डोळ्यासमोर आली आणि समोर अंधारी आली, त्यामुळे विचारलं मी.
Good joke. <laughs>
नेटवर चांगला फोटो टाकला.
माणसं सुंदर असली ना की त्यांचे फोटोही सुंदरच येतात.
फोटोग्राफरची कमाल म्हणायची. किती लाईट्स लावल्या होत्या?
विनोदी स्वभाव आहे तुझा.
माझं प्रत्येक बोलणं हसण्यावरच घेते. मग इथे कधी आलात?
इकडे म्हणजे?
महाराष्ट्रात.
पहिल्यापासून आम्ही इथलेच आहोत.
याला म्हणतात घुसखोर. अगं तुझं कोणीतरी आलं असेल ना इकडे, आजोबा पणजोबा वगैरे.
तू ना जोकर आहेस, जोकर.
अगं मी सिरियसली विचारतोय.
अरे आम्ही इथलेच आहोत, पुण्यातले.
पुण्यातले? शक्यच नाही. एवढी भयानक माणसं पुण्यात, माझा विश्वासच बसत नाही.
तू काय समजतोस रे स्वतःला?
गपगा खोटारडे. नेटवर फोटो टाकला तोही खोटा. श्रीलंका नाही तर वेस्ट इंडिजवरनं आलेत आणि म्हणतात पुण्यातले. घुसखोर कुठचे. सोनं दाखवून कोळसा विकायला गेलं तर कोणी घेईल का?
निक, बोल ना काहीतरी. असं शांत का बसलास?
काय बोलणार, दातखिळीच बसली आहे माझी.
काय म्हणालास?
घरी कोण कोण असतं तुझ्या?
घरी माझी आई, माझे बाबा, माझा लहान भाऊ आणि मी.
तुझ्या एवढी चार माणसं?
हो.
तरीच राज्यातलाच धान्य कुठे जात आहे ते कळतंय मला.
अरे आम्ही एवढं खात नाही रे निक.
ए, एवढं खात नाही?
नाही.
महाराष्ट्रात धान्याचा तुटवडा का पडतो मग?
मला काय माहीत?
तुला माहीत नाही?
नाही.
असंख्य लोक दररोज उपाशी झोपतात. त्या असंख्य लोकांचं 8 दिवसाचं जेवण तू एका वेळेला खातेस आणि तुला काय माहीत नाही? अंग लाकडाचं आणि खाणं बोकडाचं.
निक, काय बडबडतोयस तू? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना?
तुझ्या आईबापाचं डोकं ठिकाणावर नाहीये. नाव काय ठेवलंय? वीणा. पाळण्यातलं नाव ना हे? वीणाचा नगारा झालाय. आता तरी नाव बदला.
निक, मी इकडे येऊन चूक केली.
इकडे येऊन नाही, तू पृथ्वीवरच येऊन चूक केलीयस. आणि खरी चूक तुझी नाही, तुझ्या आईबापाची आहे. एवढा मोठा डोंगर जन्माला घातलाय.
येते मी.
येते नाही, जाते म्हण. आणि जातानाही पृथ्वी सोडून जा, लाखो लोकांचं भलं होईल.
<laughs> ऋतू, आज ना आपण जरा लवकर घरी जाऊ. आईने लवकर बोलवलंय.
मला तर घरी बसल्या बसल्या बोर व्हायला होतं बघ.
स्वतःच्याच घरी कश काय बोर होते तू?
मग काय हिला ना आपलं नुसतं बाहेर फिरायचं असतं.
होते ग. ए आर्या, ते बघ यश आणि निक.
अरे लाजतो काय, सांग ना. हा?
सांग ना.
यश, निक, तुम्ही दोघं इथे काय करताय?
काय करताय म्हणजे?
मी तुमच्या घरी जाऊन सांगीन ना तुम्ही बाहेर काय करता ते. शी यार.
आर्या, आर्या थांब. आर्या
चल चल लवकर, नाही तर प्रॉब्लेम होईल. चल.
यश, बिल
छोड यार.
आर्या, अगं पाऊस येतोय, चल ना आत जाऊया. आर्या, अगं काय झालं, तू एवढी अपसेट का आहेस?
हं? काही नाही ग, असंच.
मला माहितीये यश आणि निकचं वागणं तुला खटकतंय ना?
हे माहिती आहे ना तुला, मग का विचारतेस सारखं सारखं?
आर्या, तू ओव्हर रिॲक्ट होतीयस. हा, ते जस्ट टाइमपास करतायत.
मुळात हीच गोष्ट तर मला पटत नाहीये ना. मुली पटवणं हा काही टाइमपास होऊ शकत नाही ऋतू. टाइमपासला भरपूर वेगळ्या गोष्टी असतात.
आर्या, त्यांना काय करायचं हे त्यांना ठरवू दे ना.
ऋतू, अगं ते दोघं जण चुकतायत.
अगं असं तुला वाटतंय, त्यांच्या मते ते जस्ट एन्जॉय करतायत. हे बघ, जेव्हा त्यांना स्वतःला रिअलाईज होईल ना की त्यांच्या हातून चूक होतीये, मग ते परत असं वागणार नाहीत.
अगं पण आपण चुकतोय हे त्यांना रिअलाइज व्हायला पाहिजे ना.
हम्म.
आर्या,
हं?
काय झोपायचं नाही आहे का? कुठल्या विचारात हरवली आहेस?
काही नाही, सहजच.
झोप.
अरे,
हं?
आपली मुलं आपल्या मागे असे काही धंदे करत नसतील ना?
मला नाही वाटत तसं. अरे ती कंटिन्युअस नेटवर बिझी असतात, त्यांना असले चाळे करायला वेळच कुठे मिळत असेल?
अरे नेटवरून सगळी माहिती घेऊन असले धंदे सुचतात.
हो यार, आपल्या मुलांची सुद्धा काही गॅरंटी नाही. कधी कसं कुठलं लफडं घेऊन समोर येतील काही सांगता येत नाही.
<laughs> नाही विजय, आपण त्यांना बोलतोय, पण त्या वयात आपणही तेच केलं होतं यार.
हम्म.
विजय, आपल्या वेळेला मोबाईल वगैरे नव्हते, पण मुलं ही जी नेटवर्क ज्या क्लिप्स बघतात ते आपण प्रत्यक्षात लाईव्ह बघत होतो. <laughs> लफडी आपणही केली यार.
अरे पण आपण एका वेळी एकच लफडं केलं, त्यापुढं आपल्याला गर्लफ्रेंड मिळाली नाही यात आपली काय चूक?
<laughs> या सिच्युएशन मधून प्रत्येक जण जात असतो यार. हे वयच असं असतं.
अरे पण कधी कधी मुलांशी कसं वागावं तेच समजत नाही. म्हणजे बघ, लाड केले तर फुकट जातात, दम दिला तर पोरं अग्रेसिव्ह बनतात. म्हणजे आपलाच मुलगा आपल्या डोळ्यासमोर वाया जात असताना त्याच्या कलानं घेतल्याशिवाय आपल्याला दुसरा पर्यायच उरत नाही.
नाही, पण मला वाटतं प्रत्येक आईबापाला ही काळजी असते. हे बघ, आपल्या आईवडिलांना पण हीच काळजी वाटत असणार, माझी खात्री आहे. पण आपण वाया गेलो का बीजा?
नाही.
हे बघ, मला असं वाटतं की आपण जर आयुष्यात कोणाचं कधी काही वाईट केलं नसेल तर आपलं कधीही वाईट होत नाही, होणार नाही, सगळं ठीक होईल.
<laughs> तू म्हणतोस ते खरं आहे. हे वयच तसं असतं.
Yes, it is.
नाही बाबा, मला तरी ही डिझाईन छान वाटते.
हाय पप्पा, हाय मम्मी.
हाय.
ए काय रे, कुठं गेला होतास तू?
मित्रांसोबत होतो.
मित्रांसोबत? मग बाईकवर ती मुलगी कोण होती?
यायला यांना कसं कळलं? कुठं कुठं माझ्या मागावर असतात काय माहिती.
हे, तोंडातल्या तोंडात पुटपुटायचं नाही. काय ते स्पष्ट बोल ना.
बरोबर.
कोण होती ती?
मैत्रीण होती पप्पा. कोण म्हणजे काय?
मैत्रीण? मला कशी माहित नाही?
तुम्ही काय माझ्या सगळ्याच मैत्रिणींना ओळखता का? आणि बाईकवर बसायचा हक्क काय फक्त मित्रांनाच असतो का, मैत्रिणींना नसतो का? काय पप्पा तुम्ही पण मित्र आणि मैत्रिणीमध्ये भेदभाव करता.
कळलं का अनु, मित्र आणि मैत्रिणीमध्ये भेदभाव करायचा नाही.
हो.
काय यश बेटा, कसं काय चाललंय तुझं? दिवसभर काय उद्योग?
काय नाही, दिवसभर कॉलेजच्या मित्रमैत्रिणीसोबत असतो.
मित्रमैत्रिणींसोबत? मला तुझ्या बाईकवर फक्त मैत्रिणीच दिसतात.
कामं असतात, कोणाला कुठे जायचं असतं अर्जंट, कोणाला कुठून आणायचं असतं अर्जंट.
नाही, त्यांच्या उपयोगी पडतोयस, त्यांना मदत करतोयस, चांगलं आहे बाळा. पण एक लक्षात ठेव यश, या सगळ्या मदत करण्याच्या उद्योगात कोणाला तुझा वापर करू देऊ नकोस, म्हणजे झालं.
काय बोलता काय पप्पा तुम्ही?
आज तुझ्या बाईकवर ती मुलगी कोण होती?
कोणती मुलगी? अशा कितीतरी मुली माझ्या बाईकवर रोज बसतात, कोणाकोणाला लक्षात ठेवू?
यश, आज तुला आणि त्या निकला मी पाहिलं त्या मुलीसोबत.
तुम्ही सारखे काय तेच तेच प्रश्न विचारताय?
म्हणजे?
तुम्हाला किती वेळा सांगायचं?
यश,
अहो जाऊ दे त्याला, तुम्ही आधी जेवून घ्या.
हॅलो.
हॅलो मेघा, अनु बोलतीये. झोपलीयस का ग?
नाही ग, झोपायची तयारी करत होते. पण काय झालं एवढ्या रात्री फोन केलास ते?
काही नाही ग, ह्या मुलांनी अक्षरशः हैराण करून सोडलंय बघ. ह्यांचं वागणं कळेनासच झालंय मला. तिकडे रंजूकडे पण हीच परिस्थिती आहे.
पण काय झालं ते सांगशील की नाही?
हे आपण प्रत्यक्षातच बोलू भेटल्यावर. तुला उद्या जमेल का रंजूकडे यायला?
हो जमेल, येईन ना.
ठीक आहे, मी रंजूशी पण बोलून ठेवते. मग भेटू आपण उद्या सकाळी रंजूकडे.
बरं बरं ठीक आहे, ठेवू phone.
Okay, bye, thanks.
Bye, good night. है ग देवा परमेश्वरा. मला समजतंय तुमचं म्हणणं, पण असं वागणं म्हणजे काही गुन्हा नव्हे. खरं सांगू का, या वयामध्ये 80% मुलं अशीच वागतात. त्यांना फक्त आपली मनमानी करायची असते. आता आपल्याला त्यांना थोडं सांभाळून घ्यायला पाहिजे. तुम्ही जितका विरोध कराल ना तितके ते तुमच्या हाताबाहेर जातील.
हो, पण मग आम्ही काय करायचं? त्यांना मनमानी करू द्यायची?
<laughs> अजिबात नाही. आपण फक्त शांत डोक्याने विचार करायचा, म्हणजे सोल्युशन आपोआप सापडतं.
ही मुलं आमच्याशी बोलली तरी पाहिजेत ना, कंटिन्युअस नेटवर बिझी असतात.
असं वाटतंय या इंटरनेटमुळे अख्खी पिढीच खराब झाली आहे.
अगं पण इंटरनेटमुळे जग किती ॲडव्हान्स झालंय याचा विचार कर ना रंजू. मुलांना आपल्यापेक्षा जास्त कळू लागलंय.
मॅडम, इथेच ते सगळे प्रॉब्लेम सुरू झालेत. मुलांना आपल्यापेक्षा काही गोष्टी जास्त समजू लागल्यात.
नाही हं, तसं नाही. प्रॉब्लेम इथे नाही सुरू झालाय. त्यांना जास्त कळायला लागलंय याची जाणीव त्यांना होतीये. इथे खरा प्रॉब्लेम सुरू झालाय. आणि ही जाणीवही आपणच त्यांना करून देतो ना, अगदी लहानपणापासून करून देतो. यश आणि निक माझ्याकडे 10वीपर्यंत शिकलेत. मला त्यांची मानसिकता कळते. तुम्ही म्हणताय तसे ते वाया जातील असं नाही वाटत मला.
तुम्ही म्हणता याला सोल्युशन काय आहे?
सोल्युशन असं की ते एखाद्या गोष्टीत अडकतायत असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्या आवडीच्या दुसऱ्या गोष्टीत त्यांना बिझी करा. पण त्याआधी त्यांची मानसिकता समजून घ्या. इंटरनेटचा वापर हा केवळ टाइमपाससाठी नव्हे तर दुसऱ्या चांगल्या कामासाठी सुद्धा होऊ शकतो हे त्यांना समजावून सांगा.
बरं झालं आज तुम्ही इथे आलात. नाही म्हणजे त्यामुळे बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या.
आता आपल्यालाही विचारपूर्वक वागायला हवं.
काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल.
महिना संपत आला यार, आपल्याला काही करून ती बेट जिंकायची आहे.
बेट जिंकायची काय, आपण ऑलरेडी ती बेट जिंकली आहे. पवननी आपल्याला एका मुलीला पटवायला लावलं होतं, आपण ऑलरेडी 4-4 मुली पटवून दाखवल्यात.
पण मजा नाही यार, अशी कडक आयटम न्यायची आहे ना, सगळ्यांची जळाली पाहिजे.
हो रे, अशी मचके आयटम नेऊन बेट जिंकायची मजाच निघून जाईल.
हाय निक, तुम्ही इथे कसं काय?
अगं आर्या, येणार होती तर फोन का नाही केला?
अरे फोन केला असता तर तुम्ही भेटला असतात का इथे? नाहीतरी आजकाल तुम्ही माझा फोन कुठे उचलता?
अगं आम्ही बिझी होतो ना म्हणून.
बाय the way, तुम्ही माझी फ्रेंड रिक्वेस्ट का नाही ॲक्सेप्ट केली? कालच पाठवली मी तुम्हा दोघांना.
तू कधी नेट ॲक्टिव्हेट केलं?
कालच.
आपण नेहमी तर बोलतो, नेटवर चॅट करून आणखी काय वेगळं बोलणार आहे?
आपण आजकाल नेहमी नाही बोलत, तुम्ही दोघंही टाळता मला.
टाळत वगैरे काही नाही, वेळ नव्हता म्हणून भेटलो नाही एवढंच.
आणि असंही 2 दिवसांनी आपल्याला भेटायचंच आहे ना. पण आता आम्हाला एके ठिकाणी जायचंय, उशीर होतोय. चल तुला जाता जाता सोडतो.
हाय आर्या.
हाय.
काय करतेस? गेम खेळतेस का?
नाही ग, आपल्या ग्रुपमधल्या ना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतीये.
तूही यश आणि निकसारखी सुरू झालीयस.
नाही ग, मी टाइमपास करतेय, मी त्यांच्यासारखी क्रेझी नाहीये.
आता तूही यश आणि निकसारखी बिझी होशील बघ.
ठेवला फोन. खुश? मी फोन ठेवावा म्हणून बोलत होतीस ना हे सगळं?
लवकर कळालं.
अरे कुठे राहिले दोघे जण अजून? आम्हाला कशाला एवढ्या लवकर बोलवलं काय?
त्यांची नेहमीची सवय लेट एंट्री मारायची.
काय आर्या, कुठे आहेत यश आणि निक?
अरे मला काय माहिती ते कुठे गेलेत.
अरे पण आपल्या सगळ्यांना कशासाठी बोलवलंय त्यांनी?
अरे जसं तुम्हाला फोन केला तसंच मलाही फोन केला आणि सांगितलं 5 वाजता कॅम्पसवर ये.
पवन, त्या दोघांनी बॅट जिंकली असली मग?
किंवा तुझ्याकडून पार्टी घ्यायला बोलवलं असेल सर्वांना.
हाय फ्रेंड्स, सॉरी वाट बघायला लावली.
अरे पण आज आम्हाला कशासाठी बोलवलंय?
सहजच पवनला भेटायला आलो.
बरं, तुमच्या दोघींची ओळख करून देतो. ही माझी फ्रेंड आर्या, ही ऋतू, ही साक्षी,
हाय.
हाय.
हा अभि, हा आदी, आणि तो आमचा खास मित्र पवन.
हाय.
आणि फ्रेंड्स, ही माझी गर्लफ्रेंड नीरजा.
आणि ही माझी गर्लफ्रेंड अवनी.
Hi friends.
Hi.
इस खुशी में पार्टी हो जाए.
पार्टी.
काय पवन, कुठे जायचं?
हा कोण? विवेक कदम?
आर्या, हल्ली बघतीये मी तू सारखी नेटवर असतेस.
हं?
हा,
अगं आई, आत्ताच नेट ऑन केलंय मी.
त्या निक आणि यशला बोलून काय फायदा, तूही तेच करतेस.
पण मी त्यांच्या एवढी बिझी नसते हा आई.
हो का? चल मग चल, मोबाईल बाजूला ठेव, माझ्यावर किचनमध्ये चल, मला मदत कर.
हम्म.
चल.
अगं आले ना.
आर्या, अगं आता तरी सांग ना, एवढं अर्जंट का बोलवून घेतलंयस ते?
ऋतू, अगं मला ना विवेक नावाच्या एका मुलाची फ्रेंड रिक्वेस्ट आली आहे.
मग?
मग काय अगं, अनोळखी मुलाची फ्रेंड रिक्वेस्ट आली आहे.
अगं आता अकाउंट ओपन केलंय म्हटल्यावर रिक्वेस्ट येणारच ना, त्यात काय एवढं? हे बघ, मुलगा चांगला वाटला तर एक्सेप्ट कर, नाहीतर इग्नोर कर. त्यात काय एवढं घाबरायचं?
घाबरत नाहीये ग, पण
एवढंच सांगायला बोलवलं होतंस? काकूबाई आहेस एक नंबरची.
सर्च तर मारलाय, पण डाउनलोडचा ऑप्शनच सापडत नाहीये. अहो जरा तुम्हाला जमतंय का बघा ना.
हं? अरे मला जमत असतं तर मी पेपर का वाचत बसलो असतो?
बघा ना एकदा जमतंय का.
ए अनु, मला ऑफिसला जायला उशीर होतो हं.
काय झालं मम्मा?
अरे काल मी नेट ॲक्टिवेट केलंय, सर्च पण मारलाय, पण डाउनलोडचा ऑप्शनच सापडत नाहीये.
हे यांना सांगून काय उपयोग?
हे तुला माहिती आहे ना, मग तू करून दे ना.
काय डाउनलोड करायचं मम्मा, मूवीज की सॉंग्स?
सर्व देवांच्या आरत्या डाउनलोड करायचे.
आरत्या?
हो.
ओके, देईन मी करून.
नाही, मला दाखव, मला शिकव हे कसं डाउनलोड करायचं ते.
ओके, दे मोबाईल.
ए पण तू बाहेर जाणार होतास ना, उशीर नाही होणार तुला?
काही एवढं इम्पॉर्टंट काम नाही आहे, दे.
दाखव, चल शिकव मला.
हा बाई, इकडे जो ऑप्शन आहे ना त्याच्यामध्ये.
नीट दाखव हां.
कुचकटपणा बंद करा.
हॅलो.
हाय आर्या, विवेक बोलतोय.
हं?
काय झालं, अशी गप्प का झाली आहेस? हो, आणि माझी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायला एवढा वेळ घेतलास आणि नंबरही द्यायला एवढा वेळ लावलास? काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, काही नाही,
मग आज संध्याकाळी दिलखुशमध्ये भेटायला येशील का मला?
बघते मी.
नाही नाही, नक्की ये, मी वाट बघतोय तुझी. संध्याकाळी 6 वाजता दिलखुशमध्ये भेट मला. Bye bye.
मम्मा मम्मा मम्मा, अगं तो बाईकवर बसलेला माझा फोटो काढला होता ना, तो मी अकाउंटवर अपलोड केला.
काय रे, काय झालं?
जवळजवळ 50 कमेंट्स आल्या त्याच्यावर.
काय 50 कमेंट्स?
हो, solid, dashing, good looking, nice, सगळ्यांच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स आहेत.
बाप रे, एवढे फ्रेंड्स! यश, तू एक काम कर ना,
कसलं काम?
त्या आपल्या अंजली काकू आहेत ना, त्यांच्या महिला मंडळातर्फे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. तर तू तुझ्या मित्रांना मेसेज कर, म्हणजे कसं 25 जण आले तरी भरपूर झाले रे.
ते तिथे येऊन काय करणार?
काय करणार म्हणजे रक्तदान.
मम्मा, माझे मित्र असली काही कामं करत नाहीत आणि मी मेसेज जरी केला त्यांना तरी कोणी येणार नाहीत, उलट मलाच मूर्खात काढतील.
काही हरकत नाही, तरी तू मेसेज कर.
अगं पण ते सगळे गावाला गेले, ते सगळे पुढच्या महिन्यात येणार आहेत.
रक्तदान शिबिर सुद्धा पुढच्याच महिन्यात आहे. आणि जे मित्र तुला मूर्खात काढतात त्यांना माहिती नाही हे केवढं मोठं काम आहे. आणि यश, ज्यांना हे माहिती आहे ना ते तुझं कौतुकच करतील रे.
ओके मम्मा, मी आत्ताच सर्वांना मेसेज करतो.
बाय.
विवेक,
हाय आर्या. विवेक,
हाय.
बैस ना. तू एवढी घाबरतेस का? काय एवढी ऑकवर्ड फील करतेस? बोल ना बिनधास्त. बरं, तुझ्या घरी कोण कोण असतं?
मी आणि माझी आई.
हो ग्रेट. माझे आई बाबा गावाला असतात आणि मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मी इथे एकटाच असतो आणि मी पेनला राहतो. <laughs> नाराज आहेस का? अगं बोल ना आर्या. मगाचपासून मी एकटाच बडबडतोय, तू एक शब्दही बोलत नाहीस. प्लीज बोल ना काहीतरी. तू एवढी घाबरलीस का? आता तर आपण फ्रेंड्स आहोत ना.
ए, ती नाही बोलणार, तू आमच्याशी बोल.
यश, निक, तुम्ही इथे काय करताय?
हा प्रश्न आम्ही तुला विचारला पाहिजे, तू इथे काय करतेस?
ती इथे मला भेटायला आली आहे.
हा विवेक.
नाहीये नाहीये, हा विवेक नाहीये, हा सँडी आहे, सँडी.
मुलींना गोड गोड बोलून पटवायचं, काम झालं की द्यायचं सोडून. यात तर याची मास्टर की आहे.
नाही आर्या, हे खोटं बोलतात, असं काही नाही आहे.
तिचं नाव पण नको घेऊ, घशात हात घालून जीभ बाहेर काढेन तुझी.
हे मला धमकी देतोयस?
यश, अरे
चल निघ इथून,
तुम्हा दोघांना बघून
चल
चल निघ,
घेईन.
निघ, चल
चल
सँडी
निघ, चल.
चल.
म्हणतात मला.
आर्या, काय चाललंय तुझं? का अशी वागलीस?
मी तुमच्या दोघांकडे बघूनच नेटवर चॅटिंग करायला सुरुवात केली. ती बेट जिंकण्याच्या नादात तुम्ही मला दूर केलं रे. मी खूप एकटी पडले होते आणि त्यातच त्या मुलाची मला फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि मी ती ॲक्सेप्ट केली. त्या मुलाने मला भेटायला बोलवलं आणि मी आले. त्यावेळेस मी चूक करतेय का बरोबर हे मला काहीच कळत नव्हतं. मी फक्त तुम्हा दोघांना फॉलो करायचा प्रयत्न करत होते.
अगं पण ज्याचं बॅकग्राऊंड तुला माहीत नाहीये अशा मुलाला तू भेटायला कशी येऊ शकतेस?
तुमचं बॅकग्राऊंड माहीत नसताना त्या दोन मुली तुम्हाला भेटायला आल्याच होत्या ना, तुमच्यावर विश्वास ठेवून. तशीच मीही आले.
अगं पण त्या मुलींमध्ये आणि तुझ्यात फरक आहे आर्या.
तो सँडी तुझ्यासोबत टाइमपास करत होता.
तुम्ही दोघांनी तरी वेगळं काय केलं नाही? ती एक बेट जिंकण्यासाठी तुम्ही त्या मुलींबरोबर टाइमपासच केलात ना. जशी तुम्हाला माझी काळजी आहे तसंच त्या मुलींची काळजी करणारी कोणीतरी असेलच ना. सगळ्याच मुलींकडे एका नजरेने कसे काय बघता यार तुम्ही? मुलगी ही काही टाइमपास करायची गोष्ट नाहीये. तुम्ही दोघांनी त्या मुलींबरोबर टाइमपास केला, तसंच सँडीनी माझ्याबरोबर टाइमपास करायचा प्रयत्न केला. मग तुमच्यात आणि सँडीमध्ये काय फरक उरला?
आमचं चुकलं, सॉरी.
आम्ही पुन्हा असं नाही वागणार.
जशी आपली प्युअर फ्रेंडशिप आहे तशीच प्युअर फ्रेंडशिप तुम्ही बाकीच्या मुलींबरोबरही ठेवाल? प्रॉमिस?
प्रॉमिस.
प्रॉमिस. आपण असं वागायला नको होतं, चुकलंच आपलं.
हो.
अजिबात असं वागायला नको होतं.
यश, आज मला जाणवतंय की आपल्या वागण्यात किती फरक पडला होता.
अरे तेव्हा आपण फक्त बेट जिंकण्याचा विचार केला होता.
हो ना, आणि आपल्या वागण्यामुळे ती सुद्धा भरकटली जाईल याचा आपण विचार देखील केला नव्हता.
अरे आजचा किस्सा घडला त्यामुळे आपल्याला आपली चूक लक्षात आली.
हो ना, इनफॅक्ट आर्याने ती आपल्याला दाखवून दिली. नाहीतर आपल्याला असं वाटत होतं की आपण जे करतोय ते सगळं बरोबर आहे. तरी पुढे आपण चांगलं वागायचा प्रयत्न करू.
निदान आर्यासमोर तरी आपण नीट वागू.
ए, आपण तिला प्रॉमिस केलंय.
इथेच फसलो आपण. आर्याने पण कसलं प्रॉमिस घेतलं आपल्याकडून?
चल निघूयात आता.